नमस्कार. कैलासवासी विलास बांदिवडेकर स्मृतिचषक दोन हजार पंचवीस आंतरशालेय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेला आज एक आपल्यासोबत एक गेस्ट आहेत, म्हण म्हणू शकतो आपण की जे विलास बांदिवडेकर सरांचे फॅमिली फ्रेंड आहेत किंवा त्यांच्या घरगुती अगदी संबंध असणारे आहेत आणि स्वतः ते आज एकोणीस जानेवारीला इथे स्पर्धेचा आस्वाद घ्यायला उपस्थित आहेत. ही प्रथम तुम्ही सरांच्या काही आठवणी किंवा तुम्ही सरांचं मालवणबद्दलचं काही तुम्हाला आठवणी तुम्ही सांगू शकाल का सर?
सरांच्या खूपच आठवणी आहेत. विलासच्या अतिशय चांगला मित्र होता आणि प्रत्येक वेळेस आम्ही जेव्हा त्यांचं क्रिकेट प्रेम फारच फारच उत्कृष्ट होतं. त्यांनी पहिल्यांदा क्रिकेट खेळले, क्रिक ॲक्टिव्ह क्रिकेट बंद झाल्यानंतर ते पंच झाले आणि पंच पण त्यांनी वेगवेगळ्या परीक्षा उत्तीर्ण करत ते बी सी सी आयचे पंच झाले होते. ते काम करत असताना त्या दुसऱ्या माणसांना त्याचा उपयोग व्हावा, त्यांना मदत व्हावी ह्याचं त्यांना खूप हे असायचं. त्यामुळे दुसऱ्या पंचांना, होतकरू पंचांना ते बऱ्याच वेळा ट्रेनिंग द्यायचे, त्यांना प्रोत्साहन द्यायचे आणि नव्या पंचांना तयार करायचे. आम्ही बऱ्याच वेळा जेव्हा घरी भेटायचो तेव्हा ते त्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगायचे की मी ह्या मॅचला गेलो होतो आणि तिकडे असं झालं, ही माणसं भेटली, त्यांना अशी मदत करावी लागली वगैरे वगैरे. मालवणमध्ये आम्ही अगोदर पण आलेलो आहोत, त्यांच्या घरीच राहायचो इकडे. त्यांच्या बऱ्याच प्लान्स होते मालवणच्या घराबद्दल. त्यांना इकडे छोटी होमस्टे बनवायची होती आणि राहायचं होतं. इकडे येऊन पण ते क्रिकेटबद्दल मला वाटतं खूप त्यांनी सहभाग घेतला होता लोकल क्रिकेटमध्ये आणि इकडे संस्था स्थापन करून त्यांना मुलांना इकडे प्रशिक्षण देण्याची पण त्यांची तयारी चालली होती. पण आज इकडे आम्ही जमलो ते त्यांच्या स्मृतीनिमित्त जी स्पर्धा त्यांच्या मुलीने सुरू केलेली आहे किंवा क्रिकेटचं आयोजन केलं आहे त्याच्यासाठी अतिशय बरं वाटतं हे हा उपक्रम बघून. इकडे सतरा वर्षांच्या खालच्या वयोगटातल्या मुलांना एकत्र करून त्यांना हे जे संधी उपलब्ध करून दिलेली आहे खेळण्याची ती फार सुंदर आहे. त्यांचा उत्साह मला बघून फारच बरं वाटलं सगळ्या मुलांचा. गेल्या वेळेस बारा टीम्स होत्या, ह्यावेळेस चोवीस टीम्स आहेत. सो आपल्याला दिसतंय की माणसांचा हे वाढत चाललेलं आहे आणि जास्त माणसे त्यांच्या प्रोत्साहनासाठी जमली तर मला वाटतं त्यांना आणखीन मजा वाटेल आणि आणखीन स्व you know संघ याच्यामध्ये सहभागी होऊ शकतील.
मनोज शिरोडकर सर, तुम्ही आता वेळ दिलात आणि आमच्याशी बोललात म्हणून खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
हे होते मनोज शिरोडकर सर, कैलासवासी विलास बांदिवडेकर सर जे बी सी सी I पंच होते आणि आता ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा सुरू आहे त्यांचे एक मित्र परिवार. आणि तेव्हा त्यांनी आता जे सांगितलेलं आहे आपण सर्वांनी ऐकलं की त्यांनी या मुलांना, शालेय मुलांना प्रोत् लेदर बॉल क्रिकेट खेळत असताना प्रोत्साहन देण्यासाठी जरूर यावं असा सुद्धा एक संदेश त्यांनी नकळत दिलेला आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.